नमस्कार मंडळी, 90.4 green FM तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, दर रविवारी आपण वेगवेगळ्या डॉक्टरांच्या मुलाखती ऐकतो आणि आपल्याला जो सिमिलर आजार आहे तर त्याच्याविषयी आपल्याला ती माहिती कळते आणि मग आपल्याला लाईन ऑफ ट्रीटमेंट किंवा पुढची तुम्हाला जी काही ट्रीटमेंट घ्यायची असते ती खूप सोपं जातं आणि हे तुमच्याकडून आम्हाला अनेकदा समजत असतं. मंडळी, आज आपण थोडंसं आता हे वातावरण जे बदलतंय तर त्यामध्ये जे आजार होत आहेत त्यातला मुख्य आजार सर्दी, पडसं, डोकेदुखी, तर याविषयी जाणून घ्यायचं असं ठरवलंय. आणि आपण बऱ्याचदा ॲलोपॅथीमध्ये ज्या काही लाईन ऑफ ट्रीटमेंट आहेत त्याविषयी ऐकत असतो, आयुर्वेद तर आपण बऱ्याचदा त्याविषयी ऐकत असतो. आज मी थोडंसं होमिओपॅथी आणि सर्दी या कॉम्बिनेशनबद्दल बोलणार आहे आणि आपल्याला आज मार्गदर्शन करायला आलेले आहेत डॉक्टर सार्थक पाटील, जे होमिओपॅथी तज्ज्ञ आहेत. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
तुम्ही पहिल्यांदाच आमच्या या डॉक्टर्स रूमला येताय आणि सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहात. तुमचं खूप मनापासून स्वागत.
धन्यवाद.
आता पहिल्यांदा मला विचारायला नक्की आवडेल की होमिओपॅथी म्हणजे काय? म्हणजे आता सर्वसामान्य लोकांना माहिती असतं की होमिओपॅथीमध्ये छोट्या छोट्या गोळ्या येतात किंवा काहीतरी लिक्विड असतं आणि ते पाण्यासारखं असतं, त्याला ना चव ना वास. मग अशा वेळेला हे औषध काम कसं करत असेल अशा शंका किंवा एक उत्सुकता पण अशी पेशंटच्या मनामध्ये असते. आपण या सगळ्यांना सांगूया की होमिओपॅथी म्हणजे अशा गोळ्या किंवा होमिओपॅथी म्हणजे हे असं औषध इतकंच आहे का आणखी काही त्याच्याबद्दल तुम्ही सांगू शकाल?
नक्कीच. होमिओपॅथी ह्याच्याविषयी आपण जाणून घेणार आहोतच, पण काय आहे त्याच्यापेक्षा सुद्धा थोडासा होमिओपॅथीचा इतिहास किंवा होमिओपॅथी कशी उदयाला आली याची थोडी आपण माहिती घेऊया.
नक्की.
तर होमिओपॅथी ह्याची जी डिस्कवरी आहे ती मुळात जर्मनमधली आहे. 1796मध्ये डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांनी अथक प्रयत्नातून, त्यांच्या अनुभवातून होमिओपॅथीचा हा जन्म झाला. डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन हे होमिओपॅथीचे फादर मानले जातात, फादर ऑफ होमिओपॅथी. त्याच्यानंतर ही होमिओपॅथी ही जगभरामध्ये प्रसिद्ध झाली, नावारूपाला आली. पण स्पेसिफिक जर आपण इंडियामध्ये म्हणजे भारतामध्ये होमिओपॅथी जी आली तर ती कधी आली याची थोडीशी माहिती घेऊया. भारतामध्ये होमिओपॅथी ही 19व्या दशकामध्ये बाबू राजेंद्रलाल दत्त यांनी आणली आणि त्याच्यामध्ये त्यांनी होमिओपॅथिक हॉस्पिटल, होमिओपॅथिक क्लिनिक्स हे चालू केले.
अच्छा.
त्याचबरोबर जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापुरात राजश्री शाहू महाराज यांनी त्या काळामध्ये जी रोगराई पसरली होती, महामारी होती, त्याच्यामध्ये होमिओपॅथी ही लोकांमध्ये रुजवली.
बर.
मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की होमिओपॅथीचा पहिला दवाखाना जो होता तो कोल्हापुरामध्ये राजश्री शाहू महाराजांनी त्या काळी आणला.
आणि आजही तो दवाखाना तितक्याच पॉप्युलरिटीनी आज तो दवाखाना तिथं चालू आहे. त्याचबरोबर आता होमिओपॅथीची महाराष्ट्रात जवळजवळ 50 ते 55 ठिकाणी कॉलेजेस आहेत आणि हजारो विद्यार्थी होमिओपॅथीचं शिक्षण घेऊन लोकांना सेवा देण्यासाठी पुढे येत आहेत. त्याचबरोबर होमिओपॅथीमध्ये MD, PhD अशा सुद्धा डिग्री कोर्सेस आज आहेत, ज्याच्यामधून आपल्याला उच्च शिक्षण घेता येतं.
किती छान. खरं एक लहान मुलांमध्ये तर खूप पॉप्युलर असलेली, कारण औषध म्हणलं की कडू असा त्यांचा एक लहान मुलांचा समज असतो आणि होमिओपॅथीनं हा समज पूर्णपणे बदलून टाकलाय आणि खूप छान गोड गोळ्या देऊन या आजारापासून ही मुलं सुद्धा आणि मोठी माणसं सुद्धा दूर होत आहेत आज आणि तंदुरुस्त होत आहेत असं म्हणायला हरकत नाही. आता ही होमिओपॅथी काम कशी करते? कारण बघितलं आपण की ह्या छोट्या छोट्या गोळ्या असतात आणि एवढ्याशा 4 गोळ्या दिवसभरातनं 4-4 गोळ्या घ्या, असं काय जे काय पेशंटला योग्य असेल तो सल्ला दिला जातो. कसं काम कसं करतं हे?
होमिओपॅथीचं जर बारीक आपण निरीक्षण केलं किंवा होमिओपॅथी या शब्दाचा अर्थ जर बघितला तर होमिओ it means similar आणि पॅथोज किंवा pathy means suffer or disease. म्हणजे काय आहे की लाईक क्युअर बाय लाईक. जर होमिओपॅथीचं प्रिन्सिपल बघितलं आपण तर सिमिलिया सिमिलिबस क्युरेंचर, म्हणजे मराठीमध्ये बऱ्याच वेळेला ही म्हण खूप प्रचलित आहे की काट्यानी काटा काढणे, हे सर्वसामान्य लोकांना बऱ्याच वेळेला ह्या म्हणीतून माहिती आहे. तर त्याचा अर्थ काय आहे तर लाईक क्युअर्स बाय लाईक, मी जसं आत्ता सांगितलं की ज्याच्यामध्ये like disease cure by like medicine, याचा आपण मराठीत एक उदाहरण घेऊन समजून घेऊया. तर 10 होमिओपॅथीचे पेशंट जर आपल्याकडे आले तर 10 होमिओपॅथीचे पेशंट आपल्याला एकाच प्रकारची लक्षणं सांगणार नाहीयेत की फक्त माझ्याच म्हणजे 10 लोक असंच म्हणणार नाहीयेत की माझं डोकं फक्त दुखतंय किंवा माझं नाक दुखतंय किंवा नाक वाहतंय, चेहरा दुखतोय. तर 10च्या 10 लोक आहेत ते वेगवेगळ्या गोष्टींमुळे सफर झालेले असतील. काही लोक प्रवासामुळे असतील, काही लोक सीझनल चेंज जे आपण म्हणतो की आता जो सीझन चेंज होतोय याच्यामुळे झालेले असतील, काही लोकांना ॲलर्जी असेल. तर असे वेगवेगळ्या पद्धतीचे कारणं घेऊन येणारे जे लोक असतात तर त्यांना त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या कारणांनुसार, लक्षणांनुसार त्याला मिळतं जुळतं औषध शोधून काढणं आणि ते रुग्णांना, पेशंटना देणं ही म्हणजे होमिओपॅथी आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये ती आता कशी काम करते ह्या गोष्टीमध्ये दुसरं प्रिन्सिपल जे आहे, पहिलं प्रिन्सिपल आहे की सिमिलिया सिमिलिबस क्युरेंचर, म्हणजे लाईक क्युअर्स बाय लाईक. तसं दुसरं जे प्रिन्सिपल आहे त्याच्यामध्ये दुसऱ्या प्रिन्सिपलमध्ये असं आहे की इंडिव्हिज्युअलायझेशन.
बर.
आता ह्याचं एक उदाहरण जर आपण घेतलं तर घरामध्ये आपण 4 लोक असू तर चारही लोकांचा स्वभाव एक नाहीये.
नक्कीच.
म्हणजे एखादी घटना असेल, ती दुःखद घटना आहे किंवा आनंदी घटना आहे, तर त्याच्यामध्ये चौघांची रिॲक्ट करायची पद्धती वेगळी आहे.
अगदी.
एक्झॅक्टली होमिओपॅथी अशाच पद्धतीनं काम करते. म्हणून मी मगाशी म्हणालो की सर्दीचे 10 लोक जर आले तर 10 लोक वेगवेगळ्या पद्धतीनं रिॲक्ट करतील.
हं, हं.
आणि ज्या वेळेला ही रिॲक्शनची वेगवेगळी पद्धत आहे त्याला आम्ही इंडिव्हिज्युअलायझेशन म्हणतो.
अच्छा.
आणि ज्यावेळेला पेशंट आपल्याकडे येतात की अशा सर्दीच्या कंप्लेंट्स घेऊन किंवा बाकीच्या कंप्लेंट्स घेऊन, त्यावेळेला होमिओपॅथीमध्ये हिस्ट्रीला खूप महत्त्व आहे.
हं. हं, हं. हां, हां.
म्हणजे फक्त पेशंट आला, त्याचं नाव गाव किंवा फॉर्मॅलिटी असाच फक्त अर्थ त्याचा होत नाही, तर त्याची स्वतः वैयक्तिक हिस्ट्री, त्याच्या आईवडिलांची हिस्ट्री, आईकडच्या आईवडिलांची म्हणजे आपण ग्रँडपेरेंट्स म्हणतो, वडिलांकडची हिस्ट्री किंवा अनुवंशिकता किंवा त्या रुग्णाची लहानपणापासूनची हिस्ट्री, त्याचं नेचर कसं आहे, मग त्याच्यामध्ये शारीरिक नेचर ठेवण कशी आहे, मानसिक ठेवण कशी आहे, या सगळ्याचा ज्या वेळेला आम्ही हिस्ट्री घेतो त्याच्यातून येणारे काही लक्षणं आहेत, ह्या सर्व लक्षणांवरती मिळून होमिओपॅथी तसं मिळतं जुळतं औषध शोधून काढते आणि मग ते रुग्णाला दिल्यानंतर रुग्ण बरा होतो.
बरं. हं, हं, हं. हं, हं. बरं. हं. हं, हं, हं.
तर ही अशा पद्धतीनं होमिओपॅथी काम करते.
ग्रेट. म्हणजे फक्त 4 जणांना सर्दी झाली म्हणून तेच औषध दिलं जात नाही, तर प्रत्येकाची हिस्ट्री जाणून घेऊन मग त्यांना ते औषध दिलं जातं.
त्यांना त्या पद्धतीचं औषध दिलं जातं.
बरोबर, बरोबर. आता एकूणच ही होमिओपॅथी जी आहे ती कोणकोणत्या आजारामध्ये आपण वापरू शकतो? किंवा असं होतं ना की तापाला म्हणजे पटकन उतार यायला पाहिजे, म्हणजे होमिओपॅथी तिथे काम नाही करणार, पटकन एखादी गोळी मी काउंटर सेल होतो तिथे घेईन आणि मी बरे करेन. तर इथे तुम्ही काय सांगाल, कसं होमिओपॅथीचा वापर कसा होतो मध्ये?
होमिओपॅथीचा वापर हा आत्ता जुनाट आजारांमध्ये आहे असं आपल्याला प्रचलित आहेच, पण त्याचबरोबर ॲक्यूट डिसिजेसमध्ये जसं आता आपण म्हणालात की ताप आहे, सर्दी आहे, अशा गोष्टींमध्ये सुद्धा होमिओपॅथी खूप चांगल्या पद्धतीनं काम करते.
हं. हं. बर.
म्हणजे जसं आम्ही आता मी म्हणालो की आपण हिस्ट्री घेतल्यानंतर त्याच्या लक्षणांनुसार औषध पेशंटला देतो, हे जुनाट आजारांच्या बाबतीतही आहे आणि म्हणजे क्रॉनिक डिसिजेसच्या बाबतीतही आहे आणि ॲक्यूट डिसिजेसच्या बाबतीतही आहे.
हं. हं, हं.
ॲक्यूट म्हणजे पटकन येणाऱ्या गोष्टी आहेत की मला कालपासून सडन ताप येतोय, अंग दुखतंय, कणकण आहे, ह्या गोष्टींसाठी सुद्धा होमिओपॅथी काम करते.
हं. हं.
तर त्याच्यामध्येही हिस्ट्री घेतली जाते आणि त्याच्या आत्ता असलेल्या लक्षणांवरती मेडिसिन्स तयार करून दिलं जातं.
ओके.
आणि प्रामुख्यानं जुनाट आजारांमध्ये जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये जुनाट सर्दी आहे, बऱ्याच लोकांना मायग्रेनचा, अर्धशिशीचा त्रास असतो, वारंवार होणारं पित्त आहे, पित्ताशयातले खडे, मूतखडे, मूळव्याध, IBS असेल म्हणजे इरिटेबल बॉवेल सिंड्रोम की जो एन्झायटीमध्ये डेव्हलप होतो, बऱ्याच वेळेला स्ट्रेस टेन्शनमध्ये पेशंट असेल तर अल्टरनेट कॉन्स्टिपेशन, डायरिया या दोन्ही गोष्टी होतात, जुलाब होतात, कधी संडासला घट्टपणा येतो, संधिवात असेल, मणक्यांचे आजार असतील किंवा स्त्रियांमध्ये प्रॉब्लेम ज्वलंत दिसणार आहे तो म्हणजे PCOD, मासिक पाळीची अनियमितता, ह्या गोष्टींमध्ये खूप होमिओपॅथी चांगलं काम करते.
हं. हं, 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 हं. ओके. हं, हं, हं. ओ. हं, हं.
त्याचबरोबर कोविडमध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं काम होमिओपॅथीचं झालं आणि ते आपण सगळ्यांनी बघितलंय.
बरोबर. अगदी.
ह्या बरोबरच मला अजून एक गोष्ट आता सांगायला आवडेल की हे तर आजारांबाबतीत सांगितलंच, पण त्याच्याबरोबर सध्या वाढत चाललेला एकंदरीत ताणतणाव जो की लहान मुलांच्यामध्ये त्यांच्यामध्येही आहे आणि मोठ्या माणसांच्यामध्येही आहे, तर ह्याच्यावरती सुद्धा होमिओपॅथी खूप चांगलं काम करते.
बर.
लहान मुलांच्यामध्ये वाढत चाललेला चिडचिडपणा किंवा कमी व्हायला लागलेला पेशन्स असेल, पटकन एखादी गोष्ट पाहिजे, ह्याच्यासाठी सुद्धा होमिओपॅथी चांगलं काम करते. जसं मी मगाशी म्हणालो की मानसिक, शारीरिक, बौद्धिक ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून होमिओपॅथी काम करते, तर त्याच्यामध्ये सुद्धा होमिओपॅथीचा रोल फार चांगला आणि मोठा आहे. शेवटी कसं आहे की आपल्याला कोणतेही आजार असतील, उदाहरणार्थ शुगर घ्या, BP घ्या, ह्याच्यामध्ये डॉक्टर आपल्याला टॅबलेट बरोबर असं सांगतात की तुम्हाला व्यायाम करायला पाहिजे, प्राणायाम घालायला पाहिजे, सूर्यनमस्कार करायला पाहिजे नियमित, आणि तुमचा शेवटी ताणतणाव, स्ट्रेस कमी करा.
बरोबर,
म्हणजे काय झालं की ह्या आजारांमध्ये ताणतणावाचा, स्ट्रेसचा रोल फार मोठा आहे.
नक्की.
तिथूनच ते आजार चालू होतात, त्याच्यामुळे तिथं सुद्धा होमिओपॅथी चांगलं काम करते.
खरंच किती आजारांमध्ये, म्हणजे मला तर म्हणायचं की जवळपास सगळ्या आजारांमध्ये होमिओपॅथी खूप चांगलं काम करते. हे चांगलं काम करत असताना लोकांमध्ये काही गैरसमज सुद्धा असतात, तर ते निरसन करायचं काम सुद्धा आज आम्ही इथून करणार आहे. पण एक ब्रेक घेऊया आणि त्यानंतर करूया. तर मंडळी, ब्रेक नंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा डॉक्टर्स रूम या कार्यक्रमात मी मेधा स्वागत करते. आज आपण होमिओपॅथीमध्ये कशा पद्धतीनं सर्दीचा विचार केला जातो किंवा एकूणच होमिओपॅथी काय आहे याबद्दल तर बऱ्याच गोष्टी ऐकल्या आणि आपण हेही बघितलं की कोणकोणत्या आजारामध्ये होमिओपॅथी खूप चांगल्या पद्धतीनं काम करते. आज मुळात बोलतानाच ठरवलं होतं की सर्दीमध्ये होमिओपॅथी आपल्याला किती उपयोगी पडते. सर, आपण बघतो की अनेक लोकांना सतत सर्दी होत असते आणि मग तात्पुरत्या काळामध्ये ती बरी होती, पुन्हा थोड्या दिवसांनी ती चालू होते, म्हणजे असं कंटिन्युअस त्यांची ती जुनाट सर्दी चालूच असते. हा काय प्रकार आहे नेमका आणि त्यावर मग होमिओपॅथीचा आपण जर विचार करायचा झाला तर कशा पद्धतीनं करता येतो आणि म्हणजे त्याला बरंच करायचं आपल्याला या सर्दी?
ओके. ह्या वारंवार होणाऱ्या सर्दीच्या कंप्लेंट्स घेऊन ज्यावेळेला आमच्याकडे पेशंट येतात त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांचं एक्झामिनेशन.
बर.
एक्झामिनेशन केल्यानंतर 2 ते 3 गोष्टी आम्हाला वेगवेगळ्या दिसतात. आता ह्याच्यामध्ये 2 असे प्रकार आहेत सर्दीच्या गोष्टीमध्ये. एक सायनसायटिस हे जे कॉमन आहे आणि रायनायटिस. आता सायनसायटिस म्हणजे आणि रायनायटिस ही थोडी मेडिकल टर्मिनॉलॉजी आहे, ते आपण थोडक्यात ओळख करून घेऊया.
बर.
सायनस मीन्स हवेच्या पोकळ्या आहेत. आपल्या चेहऱ्यावरती, गालाच्या बाजूला, नाकाच्या बाजूला, डोळ्याच्या खाली, डोळ्याच्या वरती, भुवयांच्या वरती, दोन्हीकडच्या बाजूला 4 प्रकारच्या पोकळ्या आहेत वेगवेगळ्या. तर या हवेच्या पोकळ्यात की जिथं हवा फिल्टर केली जाते आणि मग त्यातून ती शरीरामध्ये पुढं पाठवली जाते. तर ह्याच्यामध्ये ज्या वेळेला सर्दी साठून राहायला लागते, अपेक्षित नाही आहे की सर्दी साठणं, पण ती सर्दी साठायला ज्या वेळेला लागते ती चिकट अगदी साखरेच्या पाकासारखी घट्ट होऊन त्या पोकळ्यांमध्ये बसायला लागते.
आणि त्याचा पेशंटला त्रास चालू होतो. त्याच्यामुळे जे होणारं इन्फेक्शन आहे त्याला आपण सायनसायटिस म्हणतो.
ओके.
आणि रायनायटिस याचा अर्थ काय, तर जसं तोंडामध्ये आपल्याला आतल्या बाजूनी कोटिंग आहे की तिखट खाल्लं तरी तितकं जास्त जाणवत नाही पण चव जाणवते, पण तोंड आल्यानंतर एखादा चट्टा पडतो, तशा पद्धतीचं जे आहे ते नाकामध्ये कोटिंग असतं.
हं, हं. हं.
तर हे कोटिंग म्हणजे म्युकस मेम्ब्रेन आहे.
हं.
ते कशासाठी आहे की बाहेरून येणारी जी धूळ आहे, जसं प्रत्येक गोष्टींना फिल्टर आहे, गाडीसाठी फिल्टर बसवलेला असतो, एसीसाठी फिल्टर असतो की ज्याच्यातून शुद्ध हवा आत यावी, तशी रचना शरीरामध्ये सुद्धा नाकाच्या आतल्या बाजूला असते.
हं. हं.
तर हे जे फिल्टर्स आहेत, हे फिल्टर्स ज्या वेळेला सर्दीनी धुळीनी पॅक व्हायला लागतात किंवा एखाद्या स्पेसिफिक ॲलर्जीच्या गोष्टींमुळं, त्यावेळेला ते जे पॅक झाल्यानंतर नाक गच्च व्हायला लागतं आणि नाकातून हवा आत घेणं हे त्रासाचं होऊन बसतं, त्याला रायनायटिस असं म्हटलं जातं.
हं, हं. ओके.
तर ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि दोन्हीचीही लक्षणं आहेत ती साधारणतः सारखी आहेत. म्हणजे पेशंट आम्हाला सांगताना असं सांगतात की चेहऱ्याच्या पुढच्या बाजूला कपाळावरती भुवयांच्या वरती खूप दुखतंय, तेवढाच भाग खूप दुखतो, खाली वाकल्यानंतर जडपणा येतो, काही काही वेळेला डोळ्यातनं पाणी येतं, डोळे कचकचतात किंवा डोळ्यामध्ये लालसरपणा येतो, घशात खवखवतं, दोन्ही गालाच्या बाजूला जडपणा जास्त येतो किंवा सतत नाक वाहतंय, अशी वेगवेगळ्या पद्धतीची लक्षणं घेऊन पेशंट ज्यावेळेला आमच्याकडे येतात तर त्याच्यामध्ये हे डिफरन्शिएट करून घ्यावं लागतं.
हं. हं, हं, हं. हं, हं.
थोडीशी थिन लाईन आहे की दोन्हीमध्ये डिफरन्शिएशनसाठी, त्यामुळं ह्या दोन्हीपैकी तो नेमका कुठल्या प्रकारचा आजार आहे हे आपल्याला ठरवावं लागतं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला पुढचा होमिओपॅथीने त्याला ट्रीटमेंट कशा पद्धतीनं करायची ते ठरवायला येतं.
ओके. हं, हं, हं. हं.
तर आता ह्याच्यामध्ये होमिओपॅथी कशी काम करते, तर प्रॅक्टिसमध्ये आम्ही बघतो तर काही काही पेशंट आमच्याकडे असे आहेत की तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझ्याकडे एक पेशंट असा आला होता की असाच ॲलर्जीचा त्रास घेऊन त्या हिस्ट्री विचारल्यानंतर सांगितलं त्यांनी की मला फुलांच्या वासाची ॲलर्जी आहे.
हं. बरं.
मी म्हणलं आता ह्याच्यामध्ये स्पेसिफिक थोडंसं अजून सांगाल की नेमकी कुठल्या प्रकारची फुलं आहेत.
हां.
तर त्यांनी मला जे फूल सांगितलं ते फूल ऐकल्यानंतर मला आश्चर्य वाटलं की तो म्हणाला मला गुलाबाच्या फुलाची ॲलर्जी आहे.
हां. आई गं!
गुलाबाच्या फुलाचा जर मी वास घेतला तर माझा तो दिवस खराब, म्हणजे माझी सर्दी सतत वाहते, मला काही सुचत नाही, नाक पॅक होतं.
असं. हं, हं. हं, हं.
तर अशी सेन्सिटिव्हिटी बऱ्याच अंशी बऱ्याच आजारांशी रिलेटेड किंवा बऱ्याच स्पेसिफिक ॲलर्जीच्या गोष्टींमुळे होऊ शकते.
हं. हं, हं, हं.
त्याच्यामध्ये कॉमनली आपल्याला बाहेर असणारं म्हणजे आपण जर प्रवास करत असू टू व्हीलरवरती तर धूळ, त्याच्यानंतर एक हवेचं गार एक्सपोजर, AC असेल, दही असेल, काही लोकांना सीताफळ असेल किंवा गार खाण्यातलं कुठलाही प्रकार जर आला तर त्याच्यामुळे होणारे, किंवा एस्पेशली महिला ज्यावेळेला घरात झाडकाम करत असतात त्यावेळेला स्पेसिफिक त्या वेळेपुरता सर्दीचा त्रास चालू होतो, शिंका सतत येतात.
हं. हं, हं. हं, हं. हां.
तर अशा वेगवेगळ्या प्रकारची जी लक्षणं आहेत असे रुग्ण आमच्याकडे येतात आणि ह्यालाच आम्ही इंडिव्हिज्युअलायझेशन म्हणतो.
अच्छा.
त्याच्यामुळं वारंवार होणारा जो प्रकार आहे तो असा आहे की रिपीटेड अटॅक्स ज्या वेळेला होतील आणि त्याची ट्रीटमेंट तेवढ्यापुरती होते आणि मग परत असं पेशंट म्हणतो की मला तेवढ्यापुरतं बरं वाटतंय, पण मी परत त्या गोष्टींमध्ये गेलो किंवा मी प्रवास केला, थोडासा AC लावला, थोडंसं झाडकाम केलं किंवा धुळीत जाऊन आलो तर मला हा त्रास चालू होतो.
हं.
तर अशी ज्यावेळेला गोष्ट सतत होत जाते त्यावेळेला ती जुनाट होत जाते आणि ते सगळे सिक्रेशन्स आत साठायला लागतात आणि मग हा जुनाट आजारांचा त्रास पेशंटला चालू होतो.
अच्छा.
मग ज्यावेळेला हे पेशंट आमच्याकडे येतात, आता होमिओपॅथीमध्ये काम करत असताना होमिओपॅथी कशा पद्धतीनं काम करते, तर मगाशी मी म्हणालो तसं की त्याची हिस्ट्री, की तुम्हाला स्पेसिफिक कुठल्या गोष्टींमुळं किंवा हे कशातून चालू झालं याची पूर्ण त्याची माहिती. बऱ्याच वेळेला अनुवंशिकता किंवा त्याची हेरिडिटरी कॉजेस कमी आहेत, पण त्याचा रोल फार महत्त्वाचा आहे. काही काही वेळेला लहानपणी दम्याचा त्रास होऊन गेलेला असतो किंवा सतत होणारी सर्दी ही लहानपणी आहे, त्याच्यानंतरची काही वर्ष काही त्रास झाला नाही, पण मला हे अचानक परत चालू झालं.
अच्छा.
तर ह्याचा शारीरिक, मानसिक म्हणजे मेंटल, फिजिकल, सोशल आणि स्पिरिच्युअल ह्या चारही लेवल्सवरती ज्यावेळेला आम्ही हिस्ट्री घेऊन स्टडी करतो त्यावेळेला त्याच्यातून आम्हाला काही काही कॅरेक्टरिस्टिक सिम्पटम्स सापडतात, वैशिष्ट्यपूर्ण.
बर.
जसं मी आत्ता म्हणालो की मला गुलाबाच्या फुलाची ॲलर्जी आहे, तर लिटरेचरमध्ये जवळजवळ होमिओपॅथी 3,000 ते 3,500 वेगवेगळ्या प्रकारची औषधं आहेत आणि मग त्याला मिळतं जुळतं औषध ह्या हिस्ट्रीनुसार आपण बघतो आणि शोधून मग त्या पेशंटला तशा पद्धतीचं औषध ज्यावेळेला दिलं जातं त्यावेळेला बऱ्याच अंशी त्याची ॲलर्जीची टेंडन्सी कमी होते. ह्याच्यामध्ये ॲलर्जीची टेंडन्सी आपल्याला कमी करायची, रिपीटेडली जे अटॅक्स होत आहेत तर ती टेंडन्सी कमी करायची आणि मग तो त्याच्यामध्ये क्युअर ह्या प्रोसेसकडे जातो किंवा त्याचा तो बरा व्हायला सुरुवात होते.
बरं. एकूणच या सर्दीसाठी मग पेशंट वाईज त्या ट्रीटमेंटचा काळ असेल तो बदलतो?
हा खूप छान प्रश्न आहे, कारण सुरुवातीलाच पेशंट आम्हाला विचारतात की किती दिवस हे घ्यावं लागेल.
हां. <laughs>
तर ह्याच्यामध्ये असं आहे की त्यांच्या कंप्लेंट्स किती दिवसापासूनच्या आहेत, ते किती जुनं आहे, कारण जितकं जुनं तितकं ते शरीरामध्ये मुरलेलं आहे.
अच्छा. बरोबर.
सायनस जे आहेत मी मगाशी म्हणलं, तर थोडक्यात काय आहे, ते ब्रेड जसा असतो तशी आत चपटी हाडं असतात की ज्यात पोकळे आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही एखादा चिकट स्राव किंवा आपण साखरेचा पाक ओतला, तो गार झाल्यानंतर तो इतका ब्लॉक होतो की तो निघू शकत नाही.
ब्लॉक होऊन जाईल सगळं.
तर तसं ते इतकं हार्ड झालेलं असतं, आत पॅक झालेलं असतं, त्याच्यामुळं औषधांनी तो पातळ करून बाहेर निघणं नॅचरल वेनी ही गोष्ट महत्त्वाची आहे. हिस्ट्री घ्यायचा उद्देश तोच आहे की हिस्ट्रीमध्ये मुळापर्यंत जाऊन त्याला तो जो फॅक्टर चेंज झालेला आहे त्याच्यात अल्टरेशन करणं ह्या प्रोसेसला वेळ लागत असतो.
नक्कीच.
त्यामुळे व्यक्तिपरत्वे थोडंसं हे वेळ लागतो, नाही असं नाही आहे, पण प्रत्येकाला असा काही कुठला स्पॅन राहत नाही की 6 महिने किंवा प्रत्येकाला 6 महिने अशी ट्रीटमेंट राहत नाही.
ओके, म्हणजे काही जणांचं त्याच्या आधीही क्युअर होऊन जाईल.
ती काही जणांचं त्याच्या आधीही क्युअर होतं.
आता ही एकूणच आपल्याला जर सर्दी टाळायची असेल तर मग तुम्ही असे काही पथ्य वगैरे सांगता का लोकांना? आणि मग आपल्याला हे सगळं जर मॅनेज करायचं असेल तर मग आपण काय काय उपाय करू शकतो?
ह्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि काळजी घेण्याची जी गोष्ट आहे ती गोष्ट म्हणजे काय की वारंवार आपल्याला एखाद्या गोष्टीमुळे हा जर प्रकार होत असेल उदाहरणार्थ खाण्यामध्ये दही आहे, ताक आहे, सीताफळ आहे किंवा स्पेसिफिक गार खाल्ल्यानंतर, तर ह्या सीझनमध्ये आपल्याला ते टाळावं लागेल.
हं, हं. हां.
हा सगळ्यात पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे, टू व्हीलरवरती कामानिमित्त बाहेर पडत असो, अशा वेळेला आपल्याला मास्क वापरला पाहिजे.
हं, हं.
याचं कारण काय आहे की आपण आजारला औषधं देतोय, होमिओपॅथीने ट्रीट करतोय, पण नाकात ज्या वेळेला आपण हवा घेतो त्यावेळेला अशी हवा आपण फक्त वेचून शुद्ध हवा घेत नाही.
नाही. <chuckles>
याच्यामध्ये बऱ्याच बाहेरचे फॅक्टर्स हे आत जात असतात आणि मी मगाशी म्हणलं की आत फिल्टर्स आहेत, ते फिल्टर ते सगळं फिल्टर करतात आणि शुद्ध हवा आत पाठवतात.
बरं. हं.
पण ज्या वेळेला बाहेरचा इन्फ्लुएन्स हा मोठा आहे आणि आता बाहेर भरपूर पोल्युशन आणि धूळ आहे किंवा सिग्नलला जरी आपण उभारलो तरीसुद्धा आपल्याला धूर आणि ह्या वास ह्या गोष्टी सफर कराव्या लागतात.
हो, हो.
तर अशा वेळेला आपल्याला मास्क जर लावला तर बाहेर त्या ज्या गोष्टी आहेत त्याचे एक्सपोजर आपल्याला कमी करता येईल आणि ज्या वेळेला एक्सपोजर कमी करू त्यावेळेला होणारी सर्दी जी आहे ती बऱ्याच अंशी कमी होते.
Exactly, exactly.
ह्याचं होमिओपॅथीचं एक प्रिन्सिपल असं आहे की कॉजा ऑकेजनॅलिस म्हणतो आम्ही त्याला. याच्यासाठी तो बॅरियरमध्ये असणं महत्त्वाचं आहे की ज्यांनी तुमचा तो बाहेरून येणारा लोड कमी होईल, तो बॅरियर तिथं टाकणं महत्त्वाचं आहे.
हं, हं. बरोबर. हं.
आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाण्यामध्ये व्हिटॅमिन सी युक्त आहार आपल्याला घेतला पाहिजे की जो प्रतिकारक क्षमता आपली चांगली ठेवेल.
बरं. बरोबर.
जे कोविडमध्ये आपण बघितलं की तुमची प्रतिकारक क्षमता चांगली ठेवा, तितकं तुमचं डिफेन्स मेकॅनिझम चांगलं तयार होतं, लढाईची ताकद चांगली निर्माण होते आणि त्याच्यामुळं मग हा सर्दीचा प्रकार इम्युनिटी चांगली असल्यामुळं बऱ्याच अंशी कमी होतो.
हं, हं.
तर व्हिटॅमिन सीमध्ये लिंबू आहे, पेरू आहे, अशा आहारामध्ये गोष्टी आपण रिपीटेडली घ्यायला पाहिजेत.
हं. हं, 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 हं.
फक्त लिंबू बरेच लोक म्हणतात की आम्हाला ते डायरेक्ट घेतल्यानंतर पित्त होतं, तर तो आहारामध्ये आपण भातावरती, आमटीत, भाजीमध्ये अशा वेगवेगळ्या फॉर्म्समधनं जर घेतला तर तो पित्ताचा त्रास होत नाही.
हं, हं. हां, डायरेक्ट घेण्यापेक्षा. हं.
पण लिंबूची फोड रोजच्या रोज थोडीफार आपल्या पोटामध्ये जाणं गरजेचं आहे, त्याचा रस जाणं गरजेचं आहे.
हं. हं, हं, हं.
तर याच्यानी प्रतिकारक क्षमता चांगली वाढेल आणि नक्कीच सर्दीचा जो त्रास आहे त्यापासून आपण नक्कीच वाचू शकू.
नक्कीच. आणि आता तुम्ही पेरूबद्दल बोललात तर सर्दीला पेरू खाऊ नये असं सांगितलं जातं, पण व्हिटॅमिन सीचा तो एक उत्तम सोर्स आहे.
हां,
म्हणजे अलीकडे हेही सांगितलं जातं की सफरचंदापेक्षा सुद्धा पेरूचा आहारात तुम्ही समावेश करा, कारण त्याचे हे तेवढे आपल्याला परिणाम दिसत आहेत चांगले.
समावेश करा. दिसतं.
तर मग सर्दी आणि पेरूचं कॉम्बिनेशन?
ह्याच्यामध्ये आपण डायरेक्ट पेरू न घेता त्याचे वेगवेगळे, आता अलीकडं बऱ्याच वेळेला गृहिणी स्वयंपाक करत असताना वेगवेगळ्या फॉर्म्स त्याचे केले जातात की पेरूची भाजी केली जाते किंवा पेरूची कोशिंबीर केली जाते.
ओके, ओके. हं.
तर अशा पद्धतीनं स्पेसिफिक आपल्याला जर पेरूचीच ॲलर्जी किंवा त्याच्यामुळे हे सर्दी होते ही गोष्ट माहीत असेल तर तेवढ्यापुरता त्या लोकांनी तो वज्र करावा.
हं, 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 हं. हां, हां.
अदरवाईज जर बाकीच्या लोकांमध्ये तो चालत असेल तर प्रतिकारक क्षमतेच्या दृष्टीने आपण तो घ्यायला हरकत नाही,
हां. हां, म्हणजे इन जनरल लोकांना सगळ्यांना पेरू व्हिटॅमिन सी साठी खायला काहीच हरकत नाही.
खायला काहीही हरकत नाही.
अगदी. आता हे तर आपण सगळं सांगितलं. मगाशी मी ब्रेकला जाण्यापूर्वी म्हणलं होतं की या होमिओपॅथीबद्दल बरेच गैरसमज आहेत, ते पण थोडेसे आपण निरसन करूया.
खूप चांगला आणि महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलात की होमिओपॅथीबद्दल खूप गैरसमज आहेत. तर त्यातला पहिला गैरसमज किंवा समीकरण असं आहे की होमिओपॅथी म्हणजे फक्त साबुदाण्याच्या गोळ्या.
<laughs> <laughs> मी सुरुवातीला म्हणलं तसं.
तुम्ही सुरुवातीला म्हणालात तसं की त्यानं काय होणार आहे, तर होमिओपॅथीमध्ये ह्या साबुदाण्याच्या गोळ्या हे एक माध्यम आहे.
<laughs> ओके.
पेशंटला आमच्याकडे जी मेडिसिन्स असतात ती मेडिसिन्स देण्यासाठी आम्ही हे एक माध्यम म्हणून त्या गोळ्यांचा वापर करत असतो. त्याच्यामुळं मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे की 3,000 ते 3,500ची वेगवेगळ्या पद्धतीची औषधं आहेत आणि ती लक्षणांपरत्वे त्याच्या हिस्ट्रीनुसार पेशंटला देत असतो.
बरोबर.
त्याच्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे की गुण यायला खूप वेळ लागतो. तर ह्याच्यामध्ये मला सांगायला आवडेल की हे आजारावरती ठरतं, किती जुना आहे त्याच्यावरती त्या गोष्टी ठरतात.
ओके.
आता आमच्याकडं ताप, कणकण, सर्दी, खोकल्यासाठी सुद्धा जे पेशंट येतात त्यांच्यामध्ये आम्ही ॲक्यूट, मी जसं मगाशी म्हणालो की ॲक्यूट डिसिजेस याच्यामध्ये सुद्धा फास्ट रिझल्ट आहेत. कित्येक लोक आमच्याकडं मायग्रेनसाठी येतात, अर्धशिशीसाठी येतात की ज्याच्यामध्ये सडन हेडेक आमचा चालू होतो, त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला खूप चांगले रिझल्ट्स पेशंटमध्ये बघायला मिळतात.
ओके, ओके.
तिसरा मुद्दा महत्त्वाचा आहे की जो गैरसमज असतो की खूप काही पथ्य आहे होमिओपॅथीची, तर अशा पद्धतीचं कुठलंही पथ्य आम्ही स्पेसिफिक असं सांगत नाही.
<chuckles>
पण ह्याच्यामध्ये आपण मगाशी जसं म्हणालो की स्पेसिफिक पर्टिक्युलर गोष्टींमुळे जर माझं सर्दीचा प्रकार वाढत असेल तर तो आपल्याला कमी करावा लागेल.
बरोबर, अगदी बरोबर.
पथ्य म्हणजे काय आहे, हाच प्रकार आहे. जसं मी मगाशी म्हणालो की तो जर मेंटेन तुम्हाला करत असेल त्याची तीव्रता कमी करू शकतो.
हां, हां.
90% लोकांमध्ये त्याची तीव्रता जाते, पण त्याची तीव्रता काही लोकांमध्ये जर राहत असेल तर आपल्याला त्या गोष्टी काही प्रमाणात टाळाव्या लागतील.
नक्कीच, नक्कीच.
त्याच्यामुळं हा एक त्याच्यातला भाग झाला. चौथा मुद्दा जो गैरसमजाचा असा आहे की खूप थोडं औषध असतं त्यांना आम्हाला काय फरक पडणार आहे.
<chuckles>
पण मी मगाशी हिस्ट्रीमध्ये सांगताना म्हणालो की आम्ही हिस्ट्री जी घेतो त्याच्यामध्ये त्यांचं मानसिक, शारीरिक आणि एकंदरीतच फ्रॉम चाइल्डहूड पूर्ण हिस्ट्री जी कन्सिडर केली जाते त्याच्यावरती औषध दिलं जातं आणि ते मानसिक आणि शारीरिक या दोन्ही स्टेटना मिळून दिलं जातं. असं नाही आहे की कुठल्या ही पद्धतीची टॅबलेट किंवा आपण कुठल्याही पद्धतीचं पातळ औषध वगैरे घेतलं आणि ते कमी झालं, तर असं होत नाही. तर ह्या सगळ्याचा सगळ्या मिळून एकत्रित गोष्टींचा विचार केला जातो, या चारी पिलर्सचा विचार केला जातो आणि मग ते औषध देत असल्यामुळं त्याचा रिझल्ट आपल्याला परिणाम चांगला दिसतो.
परिणाम नक्कीच. बरोबर, बरोबर.
ठराविक आजारांवरतीच काम करते होमिओपॅथी, हा ही गैरसमज बऱ्याच लोकांच्या मध्ये आहे.
हां.
तर बऱ्याच अंशी रिझल्ट्स त्याचे खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला कोरोनामध्ये सुद्धा बघायला मिळाले.
बरोबर.
अजून एक गैरसमज आहे की होमिओपॅथीत साईड इफेक्ट असतात.
असंही बऱ्याच लोकांच्या आम्हाला ज्या वेळेला पेशंट विचारायला येतात त्यावेळेला आम्हाला जाणवतं. होमिओपॅथी असं न म्हणता कोणत्याही प्रकारचं औषध ज्या वेळेला पोटामध्ये जात असतं त्यावेळेला ते जेव्हा रुग्णांना देण्यासाठी म्हणून मार्केटमध्ये येत असतं त्यावेळेला ते खूप संशोधनानंतर येतं.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याच्या ऑलरेडी सेफ्टी प्रिकॉशन्स घेऊन त्या गोष्टी केलेल्या असतात. मुद्दा असा राहतो की जसं मी मगाशी इंडिव्हिज्युअल म्हणालो की प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे. जर 10 लोकांना दही खाऊन होत नसेल आणि एखाद्यालाच होत असेल तर तो साईड इफेक्ट दह्याचा म्हणता येणार नाही.
<laughs>
वैयक्तिक त्या गोष्टी सूट होत नसतील तर तो त्या वैयक्तिक लेवलवरचा वेगवेगळा प्रॉब्लेम असल्यामुळं आपण त्याला तशा पद्धतीनं हँडल करतो.
बरोबर.
त्यामुळं असं आपल्याला म्हणता येणार नाही. तर हे गैरसमज जे आहेत ते कृपया आपण आपल्या माध्यमातून दूर होतील अशी मला आशा आहे.
नक्की, नक्की, नक्कीच. कारण इतकं डिटेल तुम्ही सगळं सांगितलेलं आहे की एकूणच कशा पद्धतीनं सर्दीवर होमिओपॅथीनं आपण कंट्रोल करू शकतो आणि शेवटी आपण कोणत्याही पॅथीमध्ये गेलो तर आपल्याला काही गोष्टी वर्ज्य करायला सांगितल्या जातात, त्या पद्धतीनं यामध्येही सांगतात, म्हणजे त्या आजारानुसार पथ्य आणि हे पाळायलाच पाहिजे.
पाळायलाच
तर त्यामुळं या गोष्टी तर आपण लक्षात घ्यायलाच पाहिजेत. पण एकूणच आपल्याला लक्षात आलं की होमिओपॅथीबद्दल जे काही गैरसमज आहेत ते सगळे चुकीचे आहेत, ते खोडून काढलेत सरांनी. आणि जे आपण सर्दीबद्दल बोललो किंवा जुनाट सर्दी आहे तर त्यावर कशा पद्धतीनं काम करते, ती छोट्या गोळ्या ह्या काम करतात की नाही, पण कशा पद्धतीने एक उत्सुकता असते कशी काम करतात, तर ते सुद्धा सरांनी आपल्याला खूप छान पद्धतीनं सांगितलेलं आहे. एकूणच ही होमिओपॅथी अनेक आजारांवर कशी उपयुक्त ठरते याबद्दल पण सरांनी थोडक्यात सांगितलंय. तर सगळ्या गोष्टी ह्या जाणून घेतल्यावर आपल्याला नक्कीच लक्षात येईल की कोणत्याही आजारासाठी आपण होमिओपॅथी तज्ज्ञांची मदत घेऊ शकतो.
नक्कीच.
सर, तुम्ही इथे येऊन हे सगळं आम्हाला सांगितलं, मनापासून धन्यवाद.
मी आपला खूप ऋणी आहे की green FM मध्ये आपण मला बोलवलं आणि होमिओपॅथीचा सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे.
Thank you.
धन्यवाद.
Thank you very much sir. Thank you.